नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वर्षाचा शेवट रविवार, अमिताभ बच्चन यांच्या घरासमोर चाहत्यांची प्रचंड गर्दी. बॉलिवूडचे महानायक अर्थात अभिनेते अमिताभ बच्चन यांची एक झलक पाहण्यासाठी चाहते आजही वेडे आहेत. त्यांना भेटण्यासाठी भारतातून अनेक चाहते मुंबईतील जुहू येथील त्यांच्या घरी चाहते येत असतात. आज देखील आगामी 9 वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी अमिताभ बच्चन यांच्या जुहूच्या जलसा घराबाहेर आले होते. यावेळी चाहत्यांनी एकच गर्दी केली. यामुळे जुहू परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. बॉलिवूड अभिनेते अमिताभ बच्चन हे गेल्या काही वर्षांपासून सतत चर्चेत असणारं एक नाव आहे. अमिताभ बच्चन यांची सोशल मीडियावर एक जबरदस्त अशी फॅन फॉलोईंग बघायला मिळते. अमिताभ बच्चन दर रविवारी संध्याकाळी 5 वाजता आपल्या चाहत्यांना भेटण्यासाठी जलसा बंगल्याबाहेर येतात. त्याप्रमाणे आज 29 डिसेंबर रोजी देखील ते चाहत्यांना भेटण्यासाठी जलसा बाहेर आले होते. बिग बी बाहेर येताच चाहत्यांनी मोठ्यानं त्यांच्या नावाचा जयघोष करायला सुरुवात केली. तसेच यावेळी त्यांच्यासोबत नातू अगस्त्य नंदा देखील यावेळी उपस्थित होता.